दर्शक हो नमस्कार मध्ये स्वागत आहे मी प्रशांत आराध्य एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे कालच करमाळ्यातील आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीकरता मतमोजणी पार पडली आणि या निवडणुकीमध्ये आमदार नारायण आबा पाटील यांचं पॅनल विजयी झालेलं आहे आणि माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या पॅनलचा तिथं धुवा उडालेला आहे आज नारायण आबा पाटील हे पंढरपूरला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांची भेट घेण्याकरता आले होते यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला आणि यावेळी त्यांनी बोलताना सांगितलं की करमाळ्याच्या म्हणजे करमाळा तालुक्याने आपली चूक सुधारलेली आहे आणि विधानसभेलाच अगोदर संजय मामा शिंदे पराभूत केलं आणि आता कारखान्याच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना पराभूत केलेलं आहे आता या तालुक्यामध्ये त्यांना थारा मिळणार नाही पहा नारायणबा पाटील यांची ही प्रतिक्रिया नाही मागच्याच वेळेस आमच्या करमाळ तालुक्याची चूक झाली ते आता विधानसभेला बी आमच्या तालुक्याने सुधारले आणि कारखान्याच्या निवडणुकीला बी चूक सुधारलेली आहे आणि आता भविष्य काळामध्ये त्यांना कुठलाही थारा करमा तालुक्यामध्ये असणार नाही असे या ठिकाणी मला आवर्जून आपल्याला सांगायचं आहे सगळ्यांनी एकत्रित येऊन पाठिंबा करमाळ्याचे सगळे नेते तुमच्या मागे उभे राहिले ते जरी उघड नसले तरी बागलगट असेल जगताप त्यांनी तुम्हालाच पाठिंबा दिसतात हो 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 हो, हो। कारण का हे कर्म गोविंदबाबू पाटील माझे वडील यांनी ह्या आदिनाथ सकाळी साखर साखर कारखान्यासाठी फार मोठं त्यांच्या आयुष्यातलं योगदान दिलेलं होतं त्याच्यामुळं आमच्या कुटुंबाच्या आणि आमच्या घराण्याच्या अस्मितेचा प्रश्न कारखान्याच्या संदर्भामध्ये कायमच उभा राहत होता आणि मग पाठीमागच्या काळामध्ये आम्ही राजकीय जीवनामध्ये जास्त नव्हतो कुस्ती क्षेत्रामध्ये काही वर्ष घालवल्यानंतर आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीला मी कोल्हापूरहून आल्यानंतर गावी स्थायिक झालो आणि तिथून पुढं माझ्या राजकीय जीवनाला सुरुवात सुरुवात झाली मोहिते पाटलांचा कसा मोहिते पाटलांचा पूर्ण पूर्ण आशीर्वाद आम्हाला आहे आणि भविष्यकाळामध्ये काळामध्ये मी राहणार आहे मला सांगा बारामती अॅग्रो हा कारखाना टेकवार करणार होतं त्यांचं का ठराव आहे म्हणजे खरेदी झाली होती परत ती रद्द झाली आता कसं बारा बारामती अॅग्रोने खरं तर ज्यावेळेस त्यांचा करार झाला होता त्यावेळेस जर आदिनाथ का सा साखर कारखाना त्यांनी ताब्यात घेतला असता तर ही वेळ आदिनाथ कारखान्यावर आली नसती करार झाल्यानंतर जवळजवळ दोन तीन वर्ष ते कारखाना ताब्यात घेण्यासाठी थांबले आणि त्याच्यामुळं दोन तीन वर्षामध्ये बराच कर्जाचा व्याप कारखान्यावरती वाढला कर्जाचा डोंगर झाला आणि तिसऱ्या वर्षी ते कारखाना ताब्यात घ्यायला आल्यानंतर आम्ही त्याला विरोध केला आणि त्यांना पाठीमागं पाठवून दिलं आता देणार का आता बारामती कडे देणार आहे कारखाना आता कारण काय येत आहे आर्थिक उपचार कर्ज एवढं मोठं आहे कर्ज जरी असलं तरी आम्हाला नेते मंडळी आहेत आमच्या वरचे आम्हाला देणारे आहेत बँका वगैरे पैसे आम्ही काय ना बरे असतला काय भाग नाही एकनाथ शिंदेनी मोळी टाकली होती येऊन दोन वर्षाखाली हो त्याला ऊर्जित अवस्था येणार म्हणून सांगितलं होतं काय कुठं फसकलं काळ त्यावेळेस बागलांच्या ताब्यामध्ये कारखाना होता आणि मग त्यांचं मिसमॅनेजमेंट झाल्यामुळं थोडं कारखान्यावर अशी अवस्था निर्माण झाली तरी आता आम्ही भविष्यकाळामध्ये सगळं सुधरून घेऊ असं या ठिकाणी आम्हाला वाटतंय करणार आहात का रोहित पवारांच्या भूमिकेबद्दल पक्षाकडं पक्षाकडे तर काय काय कारणच येत नाही ना माझा विजय झाला आहे त्याच्यामुळं आम्ही अशा गोष्टीकडे लक्ष देणार नाही आता त्याला त्यांना अजून किती तालुक्याच्या बाबतीत अनुभव मला नाही सांगू शकत